मंडळी, सिद्धनाथाच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या म्हसवड नगरीमधील महाराष्ट्र राज्यसेवा नगरपरिषद मध्ये स्थापत्य अभियंतापदी निवड झाल्याबद्दल ओंकार धनंजय सोनवणे यांचा राजमुद्रा फेटा यूट्यूब चॅनलच्या वतीनं मानाचा सन्मान करण्यात आला.
Rajmudra Feta यूट्यूब चॅनलच्या वतीने आपलं मनापासून सहर्ष स्वागत. तर आता आपण ओंकार धनंजय सोनवणे यांच्या घरी आलेलो आहे. तर आपण त्यांना त्यांची मुलाखत घेत आहे. तर ओंकार सर, आपलं पहिलं आधी नाव सांगा.
माझं पूर्ण नाव ओंकार धनंजय सोनवणे. मी 2018 साली सिव्हिल इंजिनिअरिंग कर्मवीर बाबा पाटील ऑफ इंजिनिअरिंग सातारामधून पूर्ण केलं. तिथून पुढे मी स्पर्धा परीक्षा अभ्यासाला सुरुवात केली.
तर सर, तुमचा हा प्रवास कसा सुरू सुरू झाला?
मी आधी 18ला ज्यावेळेस इंजिनिअरिंग पूर्ण झालं त्यावेळेस मी जॉबचे शोधत होतो. मी आधी सुरुवातीला एक जॉब केला, पण मला जास्त काही कम्फर्टेबल नाही वाटलं. म्हणून मी ठरवलं की बाबा काय करायचं. मग एक 19 प्री दिली पहिली टेक्निकलची. मग त्यावेळेस माझी प्री 1.5 मार्कांनी गेली. मग म्हणलं आता काय करायचं. मग मी दादाला सांगितलं आमच्या.
तर सर, तुमचा शालेय जीवनातील काय प्रसंग असं सांगू वाटतं का तुम्हाला, की ज्यावेळेस तुम्ही म्हणजे 10वी 5वी हा बॅच कुठं होता तुम्ही?
मी पहिली ते चौथी मराठी जिल्हा परिषद शाळा नंबर 1 मध्ये पूर्ण केली आणि पाचवी ते 12वी मी सिद्धार्थ हायस्कूल ज्युनियर कॉलेज म्हसवडमध्ये पूर्ण केली.
आणि कॉलेज?
कॉलेज 11वी 12वी सिद्धार्थ हायस्कूलमध्येच केलं आणि इंजिनिअरिंग मी सातारा केलं.
तर सर, तुम्हाला इंजिनियरच का व्हायचं वाटलं, की दुसरं म्हणजे दुसरी एक्झाम वगैरे तीच वाटलं नाही का?
म्हणजे त्यावेळेस कसं मला मॅथ्स एक स्ट्रॉंग होता, म्हणजे 10वीत पण आणि 12वीमध्ये. मग त्यावेळेस आमचे ते PSS वगैरे होते, त्यांनी सांगितलं बाबा ठीक आहे, सिव्हिल एक ब्रांच अशी की जी पुढे त्याला गव्हर्नमेंटमध्ये खूप स्कोप वगैरे आहे. त्यावेळेस मी ठरवलं बाबा ठीक आहे, जर का चांगला स्कोप असेल तर आपण स्पर्धा परीक्षेमध्ये पण टेक्निकलच्या खूप जागा आहेत, ते केलेलं पण चांगलं असेल. म्हणून मग ते सिव्हिल निवडले त्यावेळेस.
तर तुम्हाला प्रोत्साहन कोणी केलं म्हणजे सिव्हिलच व्हावं?
सिव्हिलमध्ये तसं आमच्या दादाने पण मला सांगितलं बाबा सिव्हिल पण चांगलं आहे ते घे. परत अजून आमचे एक दोन मित्र पण होते, त्यांनी सांगितलं सिव्हिल पण ठीक आहे. मग त्यावेळेस आम्ही आमच्या बॅचमध्ये 6 जण सिव्हिलला गेलो, ठरवून बाबा सिव्हिलच करायचं.
तर तुमच्या शालेय जीवनातील काय प्रसंग किंवा तुम्ही ज्यावेळेस 11वी 12वी आणि कॉलेज ह्याच्यामध्ये घरातून काय योगदान, काय घरच्यांचा सपोर्ट?
मला शालेय बाबतीत पूर्ण सपोर्ट माझ्या फॅमिली होता. म्हणजे आमच्या वडिलांनी आम्हाला एक सांगितलं, शिक्षणाशिवाय तुम्हाला दुसरा काही ऑप्शन नाही, तुम्ही शिक्षण घेऊन तुम्ही तुमच्या पायावर उभं राहिला तर तुम्ही तुमचं करिअर घडवू शकता. त्यामुळे मला शैक्षणिक बाबतीत पूर्ण घरच्यांचा सपोर्ट होता.
तर आता तुम्ही ज्यावेळेस सिव्हिल इंजिनिअरिंगची एक्झाम दिली त्यावेळेस घरातून सपोर्ट वगैरे भरपूर भेटला, तर बाहेरून कुणाकुणाचा सपोर्ट होता? मित्रांचा वगैरे, शिक्षक, तुमचं मार्गदर्शन कोण होते?
आमचे मार्गदर्शक म्हणजे आमचे घरात होते, मोठ्या दादाचे मित्र होते, ते राज्यसेवा वगैरे करते, ते मला सांगायला बाबा तू कसं कसं केलं पाहिजे. परत आमचे ते पुण्यात एक दोन सर होते, मी क्लास वगैरे केलेला, ते मला गाईड करायला बाबा आता इथपर्यंत पोहोचला तर अजून पुढे जायला काय काय करावं लागेल, म्हणजे कुठल्या टेस्ट सिरीज वगैरे द्यायच्या, कुठले क्लासेस करायचे, कुठल्या गोष्टीवर जास्त फोकस करायचा, असं ते मला गाईड
तर सर, तुम्ही आभार कोणाचे मानसाल?
मी प्रथमतः आभार मानेन माझ्या आईवडिलांचे, आमचे मोठे बंधू, आमचा लहान बंधू. मी जरी लायब्ररीपासून अभ्यास करत असलो तरी ह्याच्या मागे ह्या चौघांचा खूप मोठा हात होता. मला लहान भाऊ दुपारी जेवायला डबा आणून द्यायचा, मोठा भाऊ सपोर्ट करायचा, बाबा तू शिक, काय होतं तुझं, काय सक्सेस भेटेल नाही भेटेल ती पुढची गोष्ट आहे. त्यामुळे मला पूर्ण फॅमिली सपोर्ट होता.
तर सर, आता तुम्ही सिव्हिल इंजिनियर झाला, तर तुम्ही पुढच्या पिढीला किंवा पुढच्या जे एक्झाम देत आहात त्यांना तुम्ही मार्गदर्शन कसं कराल?
मी त्यांना एकच गोष्ट प्रामाणिकपणे सांगू इच्छितो की आपण मराठी मीडियमचं आहे किंवा आपल्याला इंग्लिश जास्त जमत नाही, ह्याचा न्यूनगंड जो आहे आपल्या मनात तो अजिबात न बाळगण्याची काही गरज नाही. कारण का मराठी मीडियममध्ये शिकून आपण एक अजिबात चांगला करू शकतो. त्याचं उत्तम उदाहरण मी स्वतः आहे, कारण का मी स्वतः मराठी मीडियममध्ये शिकलो आहे. मला कसं इंग्लिश म्हणजे असं जास्त माहिती नव्हतं, तरी पण मी आपलं बाबा आपल्या बेसिकच्या जोरावर आपल्या मॅमला आणि आपल्या जिद्दाने शिकायचं खूप महत्त्वाचं आहे.
तर सर, तुमचा असा एखादा फ्रेंड आहे का की जेणेकरून तो संघर्षातून त्याचं स्वप्न पूर्ण केलं आहे, असा तुमचा मित्र आहे का की तुम्ही त्याचं सांगू शकाल की आपल्या राजमुद्रा फेटा यूट्यूब चॅनलच्या वतीने?
आता सध्या माझ्या कॉन्टॅक्ट असा मित्र आहे जो आपला कैलास खासदार आहे, की त्याचा स्ट्रगल खूप मोठा आहे, म्हणजे माझ्यापेक्षा त्याचा खूप मोठा स्ट्रगल आहे. त्यानं खूप असं बाहेर वगैरे जाऊन कामं करून तो पैसे कमवतो शिकलेला, तो शेवटी त्यानं PSI म्हणून त्यानं मला हे केलं.
तर आता आपण सरांचं मनोगत ऐकलं, तर आपण त्यांच्या ओंकार सरांचे वडील आहेत त्यांचं मनोगत काय तर ते ऐकूया. तर काका, आपल्या ओंकारनं जे पद मिळवलंय तर तुम्हाला कसं मग आनंद तुमचा व्यक्त करा, दोन शब्द बोला.
त्याचे चिकाटीचे प्रयत्न आणि त्याला सपोर्ट करणारे आपली फुल फॅमिली, त्याच्या मागचं हे मेन रहस्य आहे.